हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. कसे आहात सगळेजण?
तर आता आम्ही शीतलताईंना भेटायला चाललोय चाकण या ठिकाणी. तर त्या ठिकाणी गेल्यावर भेटू. आता मी तर अजून शीतलताईंना भेटलेलं नाही आणि रुपये दादा पण आम्ही पहिल्यांदाच भेटायला चाललोय. चला आता त्या ठिकाणी गेल्यावरती तुम्हाला आम्ही दाखवतो ताईंना भेटल्यानंतर ना. चला.
मित्रांनो, हा जो माझा मित्र आहे तुषार, त्रिशा फॅमिली ब्लॉग, यांच्या इथे रात्री आलो होतो मी आणि यांनी खूप छान पाहुणचार केला आणि आता मला सोडण्यासाठी ते चाकणला येत आहेत.
हा हा हा
आणि चाकणला माझी एक फ्रेंड आहे आणि म्हणजे सिस्टर आहे, पण युट्यूब मार्फत भेटलेली आहे आणि ती क्राईम ब्रँचला आहे.
हा हा आणि मी सुद्धा
तर ती माझी चांगली फ्रेंड झालेली आहे. तर मी आता तिला भेटायला चाललेलो आहे आणि तुषार दादा पण मला सोडण्यासाठी येत आहेत. आमच्या बरोबर जितू पण आहे आणि जितूची वाईफ पण आहे.
नाही सोडायला जायचं कारण असं आहे की त्यांना सोडून पण होईल आणि आम्हाला एक अर्धा तास जो टाइम भेटणार आहे तो जास्तीच भेटेल मला त्याच्यासोबत स्पेंड करण्यासाठी.
हा, आणि ताईंशी पण बोलायला भेटेल.
हा हा
आणि ह्या हिशोबाने आम्ही तुषार दादा मला सोडायला येत आहेत.
हा हा
तसे पण येणारच होते, पण त्यांची पण इच्छा आहे की शीतलताईंना भेटायची.
हा
तर आता तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा, मी तुम्हाला दाखवतो आम्ही चाकणला कुठे चाललेलो आहे ते, आणि ताईची भेट पण तुम्हाला नक्की दाखवेल.
हा हा नक्कीच. हा, हे जितेंद्र आणि ताई.
माई आमच्या
हा, माई ताई. <laughs>
चाललेले आहेत आमच्या पुढे.
हा
तसेच आमचे तुषार दादा म्हणजे त्रिशा फॅमिली ब्लॉग यांचा पण चॅनल आहे, नक्की चेक करा.
हा
आणि मी तुम्हाला आपल्या शीतलताईचा पण चॅनल दाखवणार आहे, ओळख करून देणार आहे तुमची सगळ्यांची.
हा
त्यांच्या पण चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला आमची सगळी YouTube family बघायला भेटेल.
हा हा.
दारूच्या बाटल्या वगैरे सगळ्या याच्यासाठी येतात आणि मर्डर सगळे
चला आपण आलेलो आहे ताईंच्या घरी.
जास्त वाढले.
वाढले, त्याच्यामध्ये चेकिंग करतात.
तर फायनली ताईंच्या घरी आलेलो आहे आम्ही.
तर आता आम्ही शीतलताईकडे पोहोचलेलोच आहेत
बोला ना.
आणि आता दीदी सॉन्ग बोलणार आहे आणि मास्टर तर आहेतच, जितेंद्र दादा.
मास्तर कसला
<laughs> जितेंद्र दादा आहेत, सर आहेत सर.
सर सर
तर आता त्यांच्या दोघांची एक सॉन्ग होणार आहे. हाय ताई,
जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही वाटलं इकडे बसा ना.
महाराष्ट्र पोलीस.
हा
सगळ्यांचं स्वागत आहे.
माई नमस्कार.
तुषार, तुम्ही माईक नाही आणला?
दीदी नमस्कार, कशी आहेस?
माईक मस्त लावला.
तुषार दादा कशात?
एकदम मस्त. सगळे ब्लॉगर आता तयार झालेले आहेत.
दीदी थोडी इकडे मध्ये बस.
1 2 3 3 ब्लॉगर तयार झालेले आहेत.
<laughs>
आपला व्हिडिओ शूट करत आहेत सगळेजण.
काही तुम्ही इथं परफेक्ट कॅमेरा नमस्कार नमस्कार.
छान छान छान. जितू दादा, जितू दादा नमस्कार.
चला.
दीदी आता सॉन्ग बोलणार आहे. कुठला दीदी सॉन्ग?
काळी बिंदी.
काळी बिंदी. चल स्टार्ट.
छन छनन पैंजण, चांदीच कमरबंध, खनखनन पांगळांचा हिरवा पिवळा रंग, लावून केसात गजर पांढरा आणि शुभ्र, दिसते इतकी सुंदर कोणी होईल दंग. काळी बिंदी काळी कुर्ती घालून आली ती, बोलली अहो भेटा ना नदीच्या काठीशी, होले होले आली ती माझ्या पाठी पाठीशी, बोलली अहो बेटा ना नदीच्या काठीशी. Thank you.
अरे वा, छान, एकच नंबर.
मस्त, छान छान छान.
एक प्यार का नगमा है, मौजों की रवानी है, एक प्यार का नगमा है, मौजों की रवानी है, जिंदगी और कुछ भी नहीं, तेरी मेरी कहानी है, एक प्यार का नगमा है, मौजों की रवानी है, जिंदगी और कुछ भी नहीं, तेरी मेरी कहानी है, एक प्यार का नगमा है, कुछ पाकर खोना है, कुछ खोकर पाना है, जीवन का मतलब तो आना और जाना है, दो पल के जीवन से एक उम्र चुरानी है, जिंदगी और कुछ भी नहीं, तेरी मेरी कहानी है, एक प्यार का नगमा है, मौजों की रवानी है, जिंदगी और कुछ भी नहीं, तेरी मेरी कहानी है, एक प्यार का नगमा है. Thank you.
Wow.
मस्त.
कारण हे गाणं ती परफेक्ट बोलली.
नाही नाही, हे गाणं एकदम मस्त, म्हणजे आवाज म्हणजे एकदम छान वाटला ना का, एकदम ऐकायला पण एकदम मस्त वाटलं, एकदम मस्त.
नाही, पण सूर लागतो तिचा डायरेक्ट सूर लागतो.
नाही नाही, मी तुला बोललो ना, मुलींचा आवाज तो कंठच असतो, माहिती आहे ना तुला?
नाही नाही,
नाही, ते तर
मग
तिथंच लागतोय.
आहे पण हा गळा
मी एवढ्या मुली बघतो ना,
नाही नाही, असं
वगैरे पण एकदम छान
सूर नाही लागत.
नसतं.
आहे. हा, पण
आता आपण पण आहे, आपला आवाज थोडी
तुम्ही हा गाणं बोलायला गेला, तुम्ही काय करताय का?
पण मला एक सांगा, आपण रात्री गाणं बोलत होतो.
सगळं मिक्स.
हा रस्ता आहे ना, तुम्ही डायरेक्ट इकडं इकडं लावले.
मग हा.
सुरात आहे ना तिचा गाणं. ही स्लो बोलते पण सुरात बोलते ना.
नाही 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 नाही, ट्रॅक ट्रॅक.
पहिल्या वर्गापासून मला पण माहित नव्हता. आम्ही दोघ जण ड्युटीवर गेलो आणि ते शाळेतून कॉल काय आला की म्हणजे
फील अजून फील करू शकतेस तू. कसं बोलशील? कुछ पाकर खोना है.
सोबत म्हणा की गाणं.
कुछ खो कर पाना है, जीवन का मतलब तो आना और जाना है.
दोघ जण
दो पल के जीवन से
ला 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 ला, जिंदगी और कुछ भी नहीं, तेरी मेरी कहानी है.
उम्र चुरानी है,
एक प्यार का नगमा है, मौजों की रवानी है. जिंदगी और कुछ भी नहीं, तेरी मेरी कहानी है.
आता आता काय माहितीये का, ऍक्च्युली तुमचं गाणं मस्त आलं दोघांचं, खरंच खूप छान.
वरतीच गाणं.
आता माई गाणं बोलणार आहे.
हा, महत्वाचा माणूस तिकडे झालं.
माई माई बोल ना माई, याला काय अडते, माहिती आहे आम्हाला तुला येतंय.
नाही, ती बोलते का ना?
मामा भाचीचा आवाज पण छान आहे आणि ड्रेस पण मॅचिंग झाले.
जितू, अरे वा.
एक डार्क एक
हा, अरे सगळे ड्रेस मॅचिंग आहे.
झाला होता.
नाश्ता किचन.
ताईला सांगितलं नाश्ता नको करू, तरी ताईने पोहे बनवायला लावलेत आणि झाले, कांदा मिरची कापूनच झाले ताईची आणि तेल पण गरम झाले. पण ताई तू तिथं बसले असते ना, काही खायचं काय नसतं का एवढ्यात?
नाही, पण आता एवढ्या एवढ्या दुरून आले म्हटलं जेव्हा येशील तेव्हा येशील.
आपण कसं, पण आपण भेटण्यासाठी आलो होतो ना, काय होतं माहितीये का, कारण त्यांना पण 15 मिनिटांनी निघायचं आहे ना, मग तो त्या दोघांना, कारण जितूला खूप लांब जायचंय, तर मग आपल्याला जे कामासाठी आलोय ते राहून जातं मग असं खाण्याच्या नादात.
कुठे कुणाला झालं झालं. खाणे महत्वाचे, आपली माणसं पण महत्वाची आहे.
<laughs>
तर तू ब्लॉग बनवत नाही?
आता वहिनीला घेऊन ये.
ब्लॉग करू शकतो.
हो नक्की नक्की.
ब्लॉग आहे ना?
बबली आताच आली असती, पण विषय काय होता माहितीये का, हा याचा परीक्षा चालू आहे ना, म्हणून यायला नाही जमलं.
आता तू बघितलेलं आहे का?
आहे ना तुषार, चिटिंग आहे नाही?
मीटिंग आहे, चेटिंग आहे.
जितू तुला काय वाटतं?
मी नाश्ता
आपण नको नको बोलायला जबरदस्तीने केलंय.
खाल्ला ना ते.
हा आपण पण खाऊन आलतो, आपण पण खाऊन आलतो.
नाही खाल्ला.
परत खाऊन आलता.
मग परत खाल्लं तर काय झालं? तुझ्याच बहिणीचं घर आहे.
नाही, आपल्या सोबत खाल्लं पाहिजे ना, आमचं हे म्हणणं आहे ना.
<laughs>
मी स्वयंपाक करून ठेवणार होते, पण तू आल्यावर मला काय म्हटलं की 20 मिनिटाच्या अंतरावर आहे. मी म्हटलं आता शक्य नाही. आणि तरी मी तुला सकाळी फोन केला, हे गेले ऑफिसला तेव्हा मी कॉल केला 9 वाजता.
नाही नाही जेवण नको.
वेगवेगळे व्यक्ती होते, मला माहित नव्हतं हे दोघं जण मित्र आहेत. ह्यांची पर्सनली आमची पर्सनली ओळख आणि ह्यांची पर्सनली ओळख झालेली आहे
माझी यांची ओळख होती, माझी यांची झाली.
हे माझ्या लाईव्ह वरती आले, यांनी सांगितलं मला, ताई माझं चॅनल आहे, तुम्ही हे करा, म्हणजे मला सब करा.
आणि नंतर समजलं हे दोघं एकमेकांचे मित्र आहेत मला.
तुमच्यासारखे अजून एक ताई आहेत, त्या पहिल्यापासून आमच्या पाटील ताई वगैरे त्या कंटिन्यू बोलत होता आम्हाला फॅमिली.
माझं हे लाईव्ह संपले की मी तुम्हाला रिटर्न करते. आणि त्यांना सब केलं रिटर्न, त्याच्या 8 दिवसांनी मी लाईव्ह वर गेली त्यांच्या.
फीडबॅक घ्या ना, फीडबॅक घ्या, कसं वाटलं?
तिकडून आहे ना ते उलट दिसतंय, त्या उजेड येतोय ना वेगळाच.
हा, फीडबॅक कसं वाटलं भेटून?
हा
काय महिने नाही आला आपल्याला.
आणि 8 दिवसांनी भेटल्यानंतर मला त्यांचा स्वभाव खूप आवडला. आणि मीडियावर भरपूर अशी लोक हजारोच्या वरती येतात, पण काही लोक असे की मनात घर करून जातात. त्यातलीच ही YouTube family जी आता माझ्या घरी लाईव्ह माझ्यासोबत आहे. तर खरंच मी यूट्यूबचे खूप आभार मानते. आणि भरपूर लोकांनी लोक असे म्हणतात की याचा स्वभाव चांगला नाही, हा तसा नाही, पण माझ्याकडे लाईव्ह उदाहरण आहे की 8 दिवसात भेट घेऊन दादा चौघ जण माझ्या घरी येऊन माझ्याशी एवढं छान बोलत आहेत, खूप छान वाटलं. आणि YouTube परिवाराचे खरंच मी मनापासून धन्यवाद करते.
Thank you, thank you. मला पण हेच सांगायचं होतं की आमची फक्त ओळख आहे ना सगळ्यांची, इथे जेवढे पण आहेत यूट्यूब मार्फत झालेले. जितू जरी माझ्या गावातला असला, गावापासून फक्त 5 ते 7 किलोमीटर अंतरवर आहे, पण त्याची ना माझी मैत्री पण यूट्यूबवरच झाले. शीतलताईंची पण यूट्यूबवरच झाले आणि हे तुषार दादा यांची पण यूट्यूबवरच झाले ओळख. आणि त्यांनाच आम्ही स्पेशली भेटण्यासाठी आलो होतो, त्यांच्या घरी प्रोग्राम होता त्यासाठी आलो होतो. त्या निमित्ताने आम्ही शीतलताईलाही भेटलो आणि आमच्या माई आहेत या पण, यांना पण आम्ही युट्यूब मार्फतच भेटलो ना, युट्यूब मार्फत माईंना पण भेटण्यासाठी आम्ही खास आलेलो आहे.
नाही, माईंना सुद्धा भेटण्यासाठी आले.
आणि ही तर आमची दीदी आहे. आणि हाय, कशी आहेस?
छान आहे.
तुझा आवाज खूप छान आहे.
Thank you.
तुम्ही आत्ताच तिचा आवाज ऐकला आणि कसा वाटला ते नक्की आम्हाला कमेंट्स करून सांगा. आणि दीदीला
नाही, इथं गुरुवर्य बसले, त्यांना विचारा, ती बरोबर सांगते आवाज कसा
आणि
गुरुवर्य नाही,
वाटला.
हा
गुरुवर्य नाही.
बरं,
<laughs>
छान, मस्त आहे तुझा आवाज,
तुला विचारा काय
मास्टर, मास्टर, गाण्याचे मास्टर.
खरंच छान आहे. तुलाच जात एकदम आणि आवाज पण गोड आहे.
गाण्याचे मास्टर आहेत, त्यांना विचारा कसं नाही नाही ते पण सांगतील आणि तुम्ही पण नक्की कमेंट करून सांगा कसं वाटलं.
मी खोटं नाही सांगत, कारण मी आतापर्यंत सांगतोय की मगापासून सांगितलं.
आणि जितू आता पुन्हा एक सॉन्ग घेतोय. कुठला सॉन्ग घेतोय जितू?
स्टार्ट.
या शिवनेरी किल्ल्यावर हो, हो, या शिवनेरी किल्ल्यावर जन्म शिवबाचा हो झाला, माझ्या राजाचा हा झाला, स्वराज्यासाठी तो प्राणपणाने लढला, स्वराज्यासाठी तो प्राणपणाने लढला. होता मुघलांच्या ताब्यात सारा महाराष्ट्र हा माझा, होता मुघलांच्या ताब्यात सारा महाराष्ट्र हा माझा. झाला जन्म शिवबाचा, काळ सरला तो दुःखाचा, झाला जन्म शिवबाचा, काळ सरला तो दुःखाचा. निष्ठावंत त्या मावळ्यांना हो, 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 निष्ठावंत त्या मावळ्यांना घेऊन या सोबतीला, घेऊन या सोबतीला, स्वराज्यासाठी तो प्राणपणाने लढला, स्वराज्यासाठी तो प्राणपणाने लढला.
स्वराज्यासाठी तो प्राणपणाने लढला.
चला तर मग आमच्या आता गाण्यांची शेवट झालेली आहे आणि आता आमची निघायची वेळ झालेली आहे Singer लोकांची.
आणि टाइम पण भरपूर झालेला आहे.
<laughs> ॲक्च्युली टाइम भरपूर झालेला आहे आणि मला पण खूप लांब जायचं आहे ठाण्याला आणि जितूला जायचं आहे शापूर आपला मुरबाडला आणि तुम्हाला बोरमाडला आणि तुम्हाला कुठे जायचं आहे?
1:30 वाजले, भरपूर टाइम झालाय. ठाणे बोरमाडला, बोरमाडला, राजगुरुनगर.
राजगुरुनगर. यांना सगळ्यात खस मला जायचं आहे.
मला खूप लांब जायचं, सर्वात जास्त लांब मला जायचंय. हा,
ओके. आणि तुम्हाला कुठे जायचं आहे हो? बुरमाड,
बोरमाड शहापूर.
शहापूर, शहापूर. चला निघूया.
चला, हा ओके, चला बाय बाय सगळ्यांना.
बाय.
बाय.
अरे बाबू, तुझं नाव?
चला तर आता आम्ही आलेलो आहेत खाली. तुषार जात आहेत घरी राजगुरुनगरला आणि जितेंद्र जातोय आता मुरबाडला.
हा,
मुरबाड, मुरबाड,
मी हा
आता
चला
आणि
म्हणजे जे ते ज्याच्या त्याच्या गावी चाललेले आहेत आता.
मुरबाड.
हा आणि मी आणि शीतलताई आम्ही चाललोय प्रतीक्षा ताईला भेटायला आणि ती पण भेटणार आहे.
हा
त्यांचं पण कंटिन्यू करा म्हणजे तुम्हाला बघायला भेटेल की प्रतीक्षा ताई.
हा, आता आमचा कंटिन्यू होऊ शकत नाही कामानिमित्त आणि जितेंद्रला खूप लांब जायचंय.
हा हो
त्याला म्हणलं आता घरी जा, कारण की लय फिरतोय तो थोडा, आता घरी पण थांब म्हणलं.
येस.
हा
आणि तुषार दादा निघून जाणार आहेत आणि मी तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा, प्रतीक्षा ताई कोण आहेत, कशा आहेत आणि पुढे काय होणार आहे.
हा, आम्हाला पण पाहायला भेटेल नक्कीच.
हां तर नक्की ब्लॉग कंटिन्यू करा म्हणजे तुम्हाला बघायला भेटेल प्रतीक्षा ताई कोण आहेत. तर चला यांना आपण बाय बाय करूया,
चला बाय बाय
बाय बाय, चला.
हे निघतील आता, मग आम्ही पण निघूया.
बाय.
चला बाय, भेटू पुन्हा. आता आम्ही मोशीला पोचलेलो आहेत आणि मला इथे भेटलेली आहे प्रतीक्षा ताई आणि मी आणि शीतलताई प्रतीक्षा ताईला भेटायला आलो होतो. तर आता आम्ही मॅकडॉनल्ड्सला बसलेलो आहेत. हे बघा. हॅलो प्रतीक्षा ताई, बाबू कसा आहेस?
हॅलो, हाय.
हाय कर. हॅलो. आणि थांब थांब काय. आणि इकडून कोण आहे? शीतलताई.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
कशी आहेस ताई?
मस्त मजेत.
छान ना?
आम्हाला ना काय म्हणतात, आज दादा साहेब भेटायला आले आहेत आणि खास मुंबईवरून आलेले आहेत बापरे इथे भेटण्यासाठी.
<laughs>
तर वेळात वेळ काढून आमच्यासाठी आलेले आहेत भेटायला, तर खूप खूप धन्यवाद दादा.
आणि दादाला भेटून एवढा आनंद झाला,
Thank you, thank you.
हो ना, एवढा तेच कळलं नाही मला.
दादाला भेटून आनंद झाला की आमचा टायमिंग कसा गेला ते कळत नाही खरंच.
तर मी
मला पण खूप छान आणि खूप बरं वाटलं, कारण ताईकडे 2 तास कसे गेले काय नाही. काय ताई?
कळलं नाही. हा ना, ते आम्ही ऍक्च्युली ही खूप आमची काही काही भेट आहे.
<laughs> हो हो, असू द्या, नेक्स्ट टाइम कधीतरी चांगली होईल, कारण तुझं पण पारायण होतं आणि त्याच्यामुळेच तुला तिथपर्यंत येता नाही आलं.
आम्ही एकदा नाही, नेक्स्ट टाइम आम्ही हा हा त्याच्यामुळे येताना हा गुरुचरित्र.
तिथे आलं असतं तर अजून मजा आली असती. ठीक आहे, तुला थोडं लांब पडलं असतं पण मस्त आलं असतं.
ब्लॉकमध्ये.
खूपच गप्पा झाल्यात आमच्या आता आणि <laughs> भरपूर वेळ बसलो. मोबाईल पण डाऊन झाला होता, चार्जिंग डाऊन झाली होती. आता पिझ्झा खातो आणि मग आम्ही लवकरच निघतो.
हो ना, दादाला खूपच जास्त उशीर झालेला आहे.
हो, आणि आता इथेच
आमच्यापेक्षा दादाला उशीर झाला जास्त.
4 वाजलेले आहेत आणि घरी जायला किती वाजतील माहिती नाही, कारण खूप लांब जायचं आहे मुंबईला.
त्या व्हिडिओ पण छान आहे, ती पण खाण्याचीच आहे.
हे दोघं बघा, मला बिचारीला एकटं ठेवून खातायत दोघं, काहीतरी वाटतंय का?
तुला तर म्हटलं खा, तुला उपवास आहे.
असं तोंड करतायत की मला असं खूप वेगळं फील होतंय, वाईट वाटतंय की माझ्यासमोर पिझ्झा खातात. मला पिझ्झा खूप आवडतो, मी पिझ्झा लवर आहे, माहितीये का दादा?
पिझ्झा नको का तू मिरच्या खाय.
पिझ्झा लवर आहे पण तुझ्याच नशिबात नाही.
हो ना.
ए, मम्मीला पिझ्झा आवडतो आणि मम्मीचा अजून फास्ट आहे बघ.
खा दादा खा.
ताई नक्की उपास आहे ना?
मी असं
तो बोलतो नाहीये.
त्याचं काय ऐकलं?
नाही, मी असं थांबणार पण, मी अशी थांबली पण नसते, शक्यच नाही. कशी आहे टेस्ट आमच्या पुण्यातल्या पिझ्झाची? लय वैताग आला दादाला.
पुण्यातला पिझ्झा तुमच्या मस्त आहे, फक्त आपला टाइमपास नाही गेला. त्यावेळी 2 तास घालवले एक पिझ्झासाठी.
हा ना, प्रत्युष.
आधी ऑफलाईन नाही ऑनलाईन, नंतर ऑनलाईन नाही ऑफलाईन, याच्यातच आपला टाइमपास केला त्यांनी, खूपच टाइमपास केला.
येस,
आता ऑनलाईन
चला तर आता माझं खाऊन झालंय, पोटाला पोटाला आधार झालाय, पोटाची पूजा झाली आणि आता आम्ही निघायच्या
टेस्ट झालेली.
हे मी चाललं
तयारीतच आहे.
नाही ना, नाहीये नाहीये, तिकीट नाहीये, पूर्ण जाम आहे की पटकन.
ए बाबा खा ना,
खाऊन घे दादा.
तुला अजून पिझ्झा पिझ्झा घेऊन
चलो बाय बाय.
चला निघायचं, चला ताई निघायचं,
चला भेटूयात आपण.
पुन्हा भेटूयात.
आता केव्हा भेटायचं? हा, आम्ही नक्कीच लवकर प्लॅन करणार आहोत, बघूया कसं प्लॅन.
माझ्या लेकराने माझा मान ठेवला.
हा ना, हा माऊच्या हातने
हा,
हळू हळू हळू.
फायनली सगळा पिझ्झा खाऊन घेतलेला आहे.
कधी भेटायचं सांग.
नवीन वर्षामध्ये नक्कीच भेटणार आहोत आणि विथ आम्ही सगळे फॅमिली भेटणार आहोत, त्यावेळेस
नवीन वर्षात, आता नवीन वर्ष सुरू.
हा हा, तेव्हा हे सिंगल सिंगल नसणार आहे.
एक वेगळीच मजा येणार आहे. आणि हो, तेव्हा सिंगल सिंगल नसणार आहे, तेव्हा विथ फॅमिली असणार आहे, विथ बच्चे कंपनी, तेव्हा फुल टू धमाल करणार आहोत. सो त्या क्षणाची आम्ही वाट बघतोय.
आपण आता पोलीस मॅडमला विचारू.
हा.
ताई कधी भेटायचं?
नवीन वर्षात आणि फिरायला जाऊ. आता जशी मजा आली ना, परत याच्यापेक्षा जास्त Enjoy करू, पण फॅमिली नक्की,
नक्की का? नक्की विथ फॅमिली.
With family.
चला मग लवकरच प्लॅन करूया.
तुला उशीर होणार आहे जायला.
बाय बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.
चलो बाय बाय. वहिनी, तुम्हाला खूप आम्ही मिस केलेलं आहे आणि बच्चे कमेंट दादांच्या दोन्ही मुलांना पण मिस केलेलं आहे.
<laughs> हो, नक्कीच ते नेक्स्ट टाइम असतीलच आपल्या बरोबर.
येस, नक्कीच.
पुढच्या ब्लॉगमध्ये दादाच्या.
हा,
चला बाय.
इकडे थांब ना, बोलूयात पहिल्यांदा आपण
अरे वा, मी तर एकदम एक्साइटमेंट आहे, म्हणजे असं काहीतरी नवीन.
दादाला. ऍक्च्युली ना दादाला काही छोटीशी गिफ्ट म्हणजे एक असतं ना की असं काही गिफ्ट म्हणजे खूप काही मोठी गोष्ट नाहीये, पण एक मला एक मनातून ज्या काही भावना आहेत ना, तर ते त्याचं काहीतरी. आणि हे माझ्या फुल फॅमिलीकडून रुपेश दादाला, वहिनींना, त्यांच्या फुल फॅमिलीला.
वा,
आणि हे गिफ्ट दादा घरी गेल्यावरती वहिनींच्या समोर ओपन करणार आहे आणि त्यावेळेस मला सांगणार आहे की हे गिफ्ट कसं वाटलं. म्हणजे मी जे गिफ्ट दिलंय ना त्याच्यातून नक्कीच काहीतरी प्रेझेंट होणार आहे, म्हणजे अशा पद्धतीने मी गिफ्ट दिले. सो गेस करा की गिफ्ट काय असेल, कारण की आम्ही कशा माध्यमातून कशा ह्याच्यातून आम्ही भेटलेलो आहे हे पण हिंट देते. त्याच्यामुळे आता दादा जेव्हा घरी जाणार आहे ना तर त्यावेळेस वहिनींच्या समोर गिफ्ट ओपन करेल आणि तुम्हाला हे गिफ्ट आवडलं का हे नक्की कमेंट करून सांगा. आणि दादा मला सांगा घरी गेल्यावर.
अरे वा, thank you.
<laughs>
मला माझ्या बहिणीसाठी भाच्यानी बघा काय गिफ्ट दिलंय आणि मी हे नक्कीच आता नाही ओपन करणार, घरी.
शांत बस, शांत बस प्रतीक, शांत बस.
हो रे राजा, हो ना. तर मी हे घरी गेलो की ओपन करेल आणि सगळ्यांसमोर ओपन करेल, ब्लॉगमध्येच ओपन करेल ते पण. मी असं डायरेक्टली ओपन नाही करणार, ब्लॉगमध्येच ओपन करेल, हा वहिनींच्या समोर, आणि नक्की तुम्हाला दाखवेल काय आहे आणि कसं वाटलं ते सांगा.
हा, वहिनींच्या सोबत.
मी तर माझं ताईला पाठवेलच याच्यावरती कमेंट्स काय असेल, मला आवडलं की नाही आवडलं, आणि 100% मला आवडणारच आहे, कारण मला असं वाटतं की माझ्यासाठी पहिलंच यूट्यूबच्या मार्फत मला ही ताई भेटली, प्रतीक्षा ताई, आणि पहिलं गिफ्ट भेटलेलं आहे.
हा. <laughs> हो का?
अरे वा, खूप छान ताई, thank you.
हो ना. मी तर तेच म्हटलं ना की मला माझ्या लाईफमध्ये म्हणजे भाऊ वगैरे तर आपल्या लाईफमध्ये आहेतच आहेत, पण मला एक सोशल मीडियाकडून मला एक मोठ्या ह्याच्यात मोठ्या भावाप्रमाणे मला हा भाऊ भेटलेला आहे. आणि नक्कीच म्हणजे असं आपण म्हणतो ना की सोशल मीडियामधून आपल्याला कधी चांगली लोकं भेटत नाही किंवा चांगली लोकं भेटतच नाहीत, वाईट पद्धतीची लोकं वगैरे असतात, तर कदाचित तशी असू शकतील, पण माझ्या बाबतीत तर तसा अनुभव आलेला नाही. आणि याचं उत्तम उदाहरण हे दादा आहे की आज मला एक चांगलं व्यक्तिमत्व भेटलेलं आहे आणि मोठ्या भावाच्या रूपात मला खरं तर रुपेश दादा भेटलेले आहेत. तर दादा आपले आम्ही आणि हे तर नक्की की आम्ही भेटलेलो आहोत म्हणजे एक मला स्वामींनीच घडून आणलेलं आहे आमची भेट आणि स्वामींच्यामुळेच खरं तर सगळ्या आयुष्यामध्ये माझ्या चांगले लोक येत आहेत. आणि खरंच मनापासून स्वामींचे सुद्धा मी खूप आहे आभार मानते की खरंच त्यांच्यामुळे मला एवढे सगळी लोक भेटत आहेत, मी त्यांच्याशी कनेक्टेड होते आणि आम्ही आयुष्यभर राहणार आहोत, कायम सोबत राहणार आहोत, हे 100% आहे की
येस, हे ताई बोलली हे एकदम परफेक्ट आहे. आणि जे तुम्ही बोलले की मला स्वामींच्या रूपाने दादा भेटले, तसंच आपल्या या ताई पण त्याच बोलतायत.
हा हा
आणि खरंच मी पण एक स्वतःला भाग्यवान समजतो की तुम्ही मला सगळ्या बहिणी मिळाल्या आहेत. आणि तुम्ही दोघीच नाही, असं खूप जणी आहेत, 4-5 जणी आहेत.
येस, हा खूप जणी आहेत.
आणि खूप छान आपलं परिवार आता होणार आहे.
हा
आणि आपण सगळ्या ऍक्टिव्हिटीज वगैरे झालं, ठीक आहे, आपण लांब राहतो तो विषय वेगळा, पण आपण लवकरच एकत्र येऊन म्हणजे आपले विथ फॅमिली वगैरे सगळ्यांचे रिलेशन, हां
हो, पण आम्ही वेळात वेळ काढून आम्ही आता कायम एकमेकांशी कनेक्ट राहणार आहोत हे नक्कीच आहे.
हो. आणि आपण जरी लांब राहत असेल तरी आपले विचार एकत्र राहतील आणि कॉन्टॅक्टमध्ये राहू.
हा
असं नाही की आम्ही रोजच कॉल करू, जेव्हा जेव्हा पॉसिबल असेल, कामातून फ्री वेळ असेल, नक्कीच कॉल करत जाऊ, नक्कीच एक दुसऱ्याची विचारपूस करत जाऊ.
येस,
आणि यूट्यूब मार्फत मिळालेले जे, आता तर मी बहिणीच बोलेल, कारण ॲक्च्युली बहिणीच मानत होतो मी, पण खूप जवळचं रिलेशन झालेलं आहे आणि इथून पुढे आम्ही असंच कंटिन्यू ठेवू.
हा
खरंच thank you यूट्यूबला पण मी thank you देतो की मला एवढ्या छान छान बहिणी दिल्यास.
हा या प्लॅटफॉर्मवरून आम्ही एवढे सगळे छान छान तुषार दादा.
आणि लोक बोलतात ना, ताई तू पण ये असं, तुषार दादांचं, जितेंद्र दादांचं, यांचं पण व्यक्तिमत्व खूप छान आहे आणि तुम्ही त्यांचे चॅनल चेक करू शकता, मग तुम्हाला कळेल. मी डिस्क्रिप्शनमध्ये सगळ्यांचे चॅनल टाकणार आहेत, सगळ्यांचे चॅनल चेक करा, ताईंचा करा, ह्या ताईंचा करा.
आणि हो, आवडले तर नक्की लाईक करा. असं नाही की तुम्हाला बाबा आम्ही दादांनी सांगितलंय आणि तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, असं नाही. तुम्ही चॅनलला एकदा व्हिजिट करा आणि आमचा कंटेंट, आमचे विचार तुम्हाला आवडले तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका.
येस,
भरपूर लोक म्हणतात की यूट्यूबमध्ये चांगले लोक असतात नसतात, तर वाईटांचं मला माहीत नाही, पण चांगल्याचं जे उदाहरण आहे हे आम्ही तिघं जण आणि दादा ठाण्याला असतात तिथून आम्हाला भेटायला आले, हेच एक जिवंत उदाहरण आहे.
आणि अगदी म्हणजे आम्ही, मला वाटतं एक 10 ते 15 दिवस पण नसतील झाले, पण एवढे लवकर कनेक्ट झालो.
मला तर 8च दिवस झाले.
हा, एवढे लवकर आम्ही कनेक्ट झालेलो आहोत.
हां,
आणि दादा काही म्हणजे म्हणतो ना, स्वामींच्या मनात पण होतं की आम्ही भेटावं आणि चांगली माणसं नाही का आपण एकमेकांना भेटली पाहिजे, जोडली गेली पाहिजे, म्हणून दादा काहीतरी निमित्ताने इकडे आलेले आहेत आणि आमची भेट झालेली आहे.
कनेक्ट होण्याचं मुख्य कारण म्हणजे कसं माहिती आहे का, आमचे तिघांचे विचार जुळले. जसे माझे तुषार दादाचे आणि जितेंद्र दादाचे जसे विचार जुळतात तसे यांचे पण माझ्याबरोबर जुळतात किंवा माझे त्यांच्याबरोबर जुळतात. जितेंद्र दादांना ह्या ताईंना भेटलेलं नाही, जितेंद्र दादा आणि हो जितेंद्र दादा आणि तुषार दादा यांना भेटलेले नाहीत, पण विचार जुळलेले आहेत.
हो, पण आम्ही फोनवरती पण बोललो ना तर लगेच म्हणजे हो,
तुषार दादांना जितेंद्र दादांना जायचं होतं म्हणून त्या गेल्या, पण ताई भेटायला आल्या. आणि आमचा आता ना 6 जणांचा ग्रुप झालेला आहे. अजून खूप जण आहेत, अशी नाही, खूप जण आहेत, पण आता आम्ही 6 जणच भेटलेलो आहेत.
येस, हो, असं नाहीये, खूप जण आहेत, पण काही निमित्ताने म्हणजे काही ना काही कारणामुळे आम्हाला भेटता आलेलं नाहीये, नाहीतर असा खूप मोठा आमचा ग्रुप होणार आहे, ते तुम्हाला आता पुढे समजेलच आम्ही कसे कसे भेटत.
चेहरा महत्वाचा नाहीये, माणसं आणि माणसांच्या भावना जास्त महत्वाच्या आहेत.
बरोबर आहे,
आणि व्यक्ती जर ओळखायचा असेल तर एक चेहरा बघून नाही, तर मग त्यांचे हृदय बघून आणि त्यांचा स्वभावमधून तुम्हाला काय शिकायला भेटते, काय अनुभव भेटते, त्याच्यातून माणसं ओळखायला शिका. नक्कीच तुमच्या स्वामी वाटेला चांगलीच माणसं आणणार आहेत. जसं मी स्वामींचं करते, प्रतीक्षा स्वामींचं करते, तर लाईव्ह उदाहरण समोर दादा आहेत. आणि माझी भेट त्यांची फक्त 8च दिवसात झाले आणि 8 दिवसात दादांनी लगेच मला म्हटलं की मी पुण्याला येणार आहे. लगेच माझ्या तोंडातून शब्द निघाला, दादा मला भेटायला याल का? आणि नशीब एवढं भारी आहे माझं की दादा माझ्या एका तासाच्या अंतर ज्या व्यक्तीला भेटायला येणार होते, तुषार दादा, ते फक्त माझ्या घरापासून एका तासाच्या अंतरावर होते. तर निमित्त फक्त हा यूट्यूब फक्त एक निमित्त आहे, पण ही लोकं माझ्या नशिबात येणार होती. मी चांगली आहे, माझ्या भावना चांगल्या आहे, म्हणून ही लोकं मला चांगल्या स्वामींच्या रूपात भेटली, ज्याचं जिवंत उदाहरण तुमच्या समोर आहे.
येस,
येस, तर चला आपण
चला.
स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. आता आम्ही हो, भाऊ बहिणीचं नातं हे असंच कायम
आणि हे जे आमची मैत्री म्हणा किंवा बहीण भावाचं जे काही नातं असेल हे शेवटपर्यंत आम्ही निभावू
येस,
राहणार आहे.
आणि कायम
आम्हाला आता नातं हे कायम निभवायचं आहे की
येस, आता आम्ही
निभावायचं आहे. मग
आम्ही हा आम्ही
लवकर वहिनींना भेटणार आहोत. <laughs>
तोपर्यंत आम्ही आमचा जीव जीव आहे तोपर्यंत आम्ही हे नातं नक्कीच राहणार आहे.
आम्ही युट्यूब हा आम्ही युट्यूब प्लॅटफॉर्मवर असू नसू तो पुढचा प्रश्न, कारण
नसो, हो, तो
आणि आम्ही नसलोही कधी तरी आमची मैत्री म्हणा किंवा नातं हे राहणारच
आता कामानिमित्त हा आम्ही
राहणार.
युट्यूबमध्ये.
कामानिमित्त कदाचित युट्यूब सोडण्याची पण वेळ येऊ शकते, पण सोडणार नाही तो विषय वेगळा, सोडण्याची वेळ पण येऊ शकते कोणावरही,
हो, बरोबर आहे, सोडण्याचे, पण तरी आम्ही
नाही, आम्ही जरी युट्यूब जरी
पण आम्ही आमचे
एकत्र राहणार.
सोडलं किंवा आम्ही आयुष्यातून असो नसो, पण यादगार म्हणून युट्यूबला आमची ही मैत्री म्हणा किंवा बहीण भावाचं नातं म्हणा हे 100% राहणार.
हे 100% असणार आहे.
येस,
आणि कॉल आणि युट्यूब जरी नसलं तरी आम्ही भेटणार आणि कॉलद्वारे आम्ही भेटणार 100%.
येस, आणि आम्ही कनेक्ट राहणार.
चला, yes, thank you,
चला, आता खूप तुमचा वेळ घेतलेला, दादांना उशीर
चलो बाय.
thank you, bye bye bye
होतोय. Bye bye.
असंच परत भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.
bye bye. Yes.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज माझा फास्ट असल्यामुळे मी आता हे पिऊन घेते.
हा, पण ताईचा उपवास असल्यामुळे ताई पिझ्झा नाही खाल्ला तर ती नारळ पाणी पिते, पण तिचे पैसे तीच देते हो का? ही गोष्ट पण तेवढीच खरं आहे.
खरंय, आता तुम्ही पण मला खरं सांगा, कारण की ना मी गुरुचरित्र पारायण करते, तर मुळात आहे ना बाहेरचं खायचंच नसतं, पण सकाळपासून बाहेरच आहोत आणि आज फास्ट आहे तर मी काही खाल्लेलं नाहीये.
पण का देते?
या सगळ्यांनी खाल्लेलं आहे. तर दादाचं म्हणणं की तू हे तरी खा, ज्यूस तरी पी. तर मी म्हटलं ठीक आहे, मी नारळ पाणी पिते, पण पैसे माझे मीच देणार आहे.
अरे पण तू फास्ट का करते? स्लो कर ना.
<laughs> बघा,
नाही जमणार,
इथं बघ कसा विचार दादाला.
नाही जमणार, नाही जमणार मला स्लो, मला फास्टच जमणार आहे.
नाही जमणार. मी आता मोशीवरून ऑटो पकडलेली आहे आणि ऑटोत बसून मी आता वाकडला चाललेलो आहे. आणि त्या दादांनी ऑटो पण बाहेरच्या बाहेर काढलेली आहे. भोसरीला न जाता त्यांनी डायरेक्ट रिक्षा बाहेरून काढलेली आहे आणि मला त्यांनी वाकडला सोडलेलं आहे आता जस्ट. आणि मी बसमध्ये बसत आहे आणि बसमध्ये बसून मी आता मुंबईच्या दिशेने रवाना झालेलो आहे. बबले, प्रतीक्षा ताईने हा जो गिफ्ट दिला आहे तर तो आता आपण ओपन करायचा. काय असेल आतमध्ये?
काही पण असू दे, पण खूप छान असतंय.
पप्पा, मला अनबॉक्सिंग करायचं.
तुला अनबॉक्सिंग करायचंय? ठीक आहे, चल कर.
येस.
मला
येस.
वाव, खूप छान.
प्रतीक्षाताई स्वामींना खूप मानतात आणि आपल्याकडे स्वामींची प्रतिमा पण नव्हती खरंच.
Thank you ताई.
प्रतीक्षाताई thank you, मनापासून धन्यवाद, कारण स्वामींची प्रतिमा माझ्याकडे खरंच घरात नव्हती आणि तू स्वामींची प्रतिमा दिलीस, खरंच खूप छान. तुला काय वाटतं बबली? ये जरा जवळ ये, जवळून घे बबलीचा.
ताई thank you. खूप छान आहे. आमच्याकडे नव्हतं स्वामींचा फोटो.
अंशू तू काय बोलशील?
Thank you मावशी.
मावशी नाही, आत्या. काय
Thank you आत्या.
दादा तू काय बोलशील?
Thank you आत्या. आमच्याकडं स्वामीचा फोटो नव्हतं, मला खूप आवडलं.